मागच्या महिन्यामध्ये संजय गांधी निराधार योजना म्हणजेच त्यामध्ये विधवा पेन्शन योजना असेल, दिव्यांग पेन्शन योजना असेल, श्रावणबाळ पेन्शन योजना असेल, वृद्धापकाळ पेन्शन योजना असेल, या ज्या योजना आहेत या योजनांबद्दल मागच्या महिन्यामध्ये एक जी आर प्रसिद्ध झाला होता, जी आर निर्गमित करण्यात आला होता आणि काल सुद्धा एक जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे. आता या जी आरमध्ये कालच्या जी आरमध्ये मागच्या जी आरमध्ये नोव्हेंबर महिन्याचा जो हप्ता आहे त्या हप्त्याबद्दल डिस्कस केलं होतं, म्हणजेच त्या हप्त्याबद्दल सांगितलं होतं, किती निधी प्रस्थापित करायचा वगैरे त्याचमध्ये सांगितलं होतं. परंतु कालच्या जो जी आर आहे त्या कालच्या जी आरमध्ये सुद्धा निधी निर्गमित करण्याबाबत सुद्धा सांगितलेलंच आहे, परंतु दुसरी एक महत्त्वाची गोष्ट कालच्या जी आरमध्ये सांगण्यात आलेली आहे. तर कालचा जी आर नक्की काय आहे, तुम्हाला त्याचा फायदा होणार की तोटा होणार, कोणाला फायदा होणार कोणाला तोटा होणार हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमधून डिटेलमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन सुद्धा ऑन करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत रेग्युलर पोहोचत राहतील. तर नमस्कार, मी पूनम आणि तुम्ही पाहत आहात पुन्हा एक नवीन अपडेट. संजय गांधी निराधार योजना म्हणजेच त्यामध्ये वृद्धापकाळ योजना असेल, श्रावणबाळ योजना असेल, दिव्यांग पेन्शन योजना असेल, तसेच विधवा पेन्शन योजना असेल, या पेन्शन योजनेतील जे जे पेन्शनधारक आहेत त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचा कालचा जी आर आहे. तुम्हाला माहीत आहे या अगोदर काय व्हायचं, तर या अगोदर जे पैसे आहेत म्हणजे संजय गांधी निराधार या चार ते पाच योजनेचे पैसे आहेत ते पैसे एकदमच सगळ्यांच्या खात्यामध्ये एकाच बँकेतून जमा केले जायचे. परंतु आता असं करून चालणार नाही, कारण दिव्यांगांना अडीच हजार रुपये आहेत तर बाकीचे पेन्शनधारक आहेत त्यांना दीड हजार रुपये आहेत. त्यामुळे जर एकदम पैसे हे सोडले तर दिव्यांगांना सरसकट अडीच हजार किंवा सगळ्यांनाच अडीच हजार किंवा सगळ्यांनाच दीड हजार असं होऊ शकतं. म्हणूनच हा मार्ग सरकारने बदललेला आहे आणि आता जी मेन बँक असते त्या मेन बँकेतून पैसे बाकीच्या सब बँकेत जमा केले जाणार आहेत आणि वेगवेगळ्या योजनांसाठी वेगवेगळ्या पद्धतीने पैसे वेगवेगळ्या दिवशी पैसे सोडले जाणार आहेत. आता याचा काही जणांना डिसएडव्हान्टेजेस तर होणारच आहेत, पण काही डिसएडव्हान्टेजेस सुद्धा आहेत. ते कसे, तर दिव्यांगांना अडीच हजार रुपये आहेत आणि जे बाकीचे पेन्शनधारक आहेत त्यांना दीड हजार रुपये आहेत. मग जर दिव्यांगांना अडीच हजार रुपये आहेत तर ते दिव्यांगांना अडीच हजार रुपये अगोदर सोडले जातील किंवा नंतर सोडले जातील आणि बाकीचे सर्व जे पेन्शनधारक आहेत त्या पेन्शनधारकांना नंतर पैसे सोडले जातील किंवा प्रत्येक योजनेसाठी वेगवेगळ्या बँकेतून पैसे सोडले जातील. आता याचा ॲडव्हान्टेजेस असा होणार आहे की डी बी टी जी प्रणाली आहे त्याच्यावर भार येणार नाही. हा ॲडव्हान्टेज सरकारला होणार आहे, परंतु तुम्हाला त्याचा डिसॲडव्हान्टेज होऊ शकतो, म्हणजे ग जो फायदा आहे तो कमी होऊ शकतो. का तर समजा हे वेगवेगळे पैसे सोडायचे आहेत, म्हणजे तुमचे दिवस वाढले जाणार, म्हणजे आज एका योजनेतील पैसे सोडले, उद्या त्याच्या उद्या, असं तुमचे खूप दिवस जाणार आहेत, म्हणजे वेळेवर तुम्हाला पैसे हे येणार नाहीत. हा याचा डिसॲडव्हान्टेज हा होऊ शकतो. त्यामुळे कारण निराधार बांधवांना वेगवेगळे पैसे आता बच्चू कडू यांनी त्यांचं आंदोलन चालूच ठेवलेलं आहे, पुढे त्यांचे पैसे वाढणारच आहेत, परंतु जोपर्यंत वाढणार नाही तोपर्यंत तर सरकारने ही प्रणाली वापरायचा हा जो मार्ग आहे तो वापरायचा ठरवण्यात आलेला आहे. तर कालचा जी आर आहे तो कालचा जी आर त्याच संदर्भात प्रसिद्ध केलेला आहे. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून कालच्या जी आरमध्ये किंवा मागच्या जी आरमध्ये काय सांगितलं, काय बेनिफिट होणार आहे, या फा जो मार्ग निवडला आहे त्याचा बेनिफिट काय होणार आहे याची सर्व माहिती आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला समजलं असेल. तुमचं यावरती काय मत आहे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगू शकता. सो हा व्हिडिओ जास्तीत जास्त निराधार बांधवांपर्यंत शेअर करा. भेटूयात पुढच्या एका नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद.